पण नंतर मी स्वतःला समजवलं की येस, आपण जर एक पब्लिक फिगर आहोत, तर आपल्याबद्दल लोक बोलणार.
हं. हं.
मग प्रत्येक वेळेला तुमच्याबद्दल चांगलंच बोललं गेलं पाहिजे ही अपेक्षा ठेवणं चुकीची आहे.
हं. हं. करेक्ट. हं.
वाईटही बोलत असतील.
हं.
आणि मी ना आता ते तयारीत आहे की येस, म्हणजे मी थोडासा एक छान मला असा कुठेतरी बोल्ड माझे फोटो टाकावेसे वाटले तर मी टाकते.
हं.
म्हणणारे असे, अगं ही म्हातारपणात काय तुला सुचतंय, तर मला अजून 20 वर्षानंतर मी जर जगले तर मला छान असंच राहायला आवडेल.
हं. हं.
म्हणजे मला कोणी म्हटलं, म्हणजे मी माझ्या मुलीला सांगते, माझी जी नातवंड होतील ना, तर सेक्सी आजी असं म्हटलं पाहिजे मला, असंच राहायचंय मला, असंच राहायचंय.
हं. हं. हां, हां. किती छान.
का?
हं.
म्हणजे तुम्ही गरजेचं नाही, म्हणजे छोटे कपडे घातले म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं होत नाही.
बरोबर.
मी मनाने सुद्धा तशीच आहे. मला परवाच इथे सेटवर कोणतरी बोललं, आप ना 10 साल के बाद भी ऐसे रहने वाली हो मस्ती में.
हं. हं. वाह!
म्हटलं हाँ, मैं ऐसे रहने वाली हूँ.
वाह! किती छान.
सो मला आवडतं असं राहायला.
हं.
आणि मी कसं राहायचं हा माझा प्रश्न आहे.
हं. बरोबर.
लोकांचा पण त्यांना काय बोलायचं ते बोलतील. चांगलं वागा तरी त्याच्यावर त्यांना आक्षेप असतो, आणि तुम्ही नाही चांगलं वागलं तर त्यामुळे बोलणारे बोलत असतात.
हं.
आपण किती घ्यायचं आणि किती ठेवायचं आपल्याजवळ ते आपल्यावर आहे.